नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जुळलो आणि सामाजिक काम करण्याची जिद्द मनामध्ये होतीच आणि कुठंतरी व्यवस्था परिवर्तन झालं पाहिजे हाही विचार डोक्यात होता. आणि हे सगळं करत असताना एक युवा पिढीचा विचार डोक्यामध्ये कायम घर करून राहिलेला आहे. आणि तरुणाईतून मी सुद्धा जात असताना माझ्या मनामध्ये बरेच असे प्रश्न आले होते. आता एक कळीचा मुद्दा असा निर्माण झाला की तो असा मुद्दा आहे की आज जे युवा पिढी आहे यांना रोजगार नाही, यांना आज पैसा कसा कमवायचा या संदर्भात मार्गदर्शन नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. आज मी तुमच्यासोबत जो संवाद साधणार आहे हा एक साधा आणि सरळ पद्धतीनं एक विचार करण्यासारखा विषय घेऊन बोलणार आहे. 2 दिवसाआधी एक मित्र आहे, त्याची माझी भेट झाली. मित्र भेटल्यानंतर कसं आहे काय आहे ह्या सगळ्या गप्पा गोष्टी झाल्या. मित्राने मला सहज बोलता बोलता बोलून दाखवलं की काहीतरी काम करायचं आहे, काहीतरी स्टार्टअप करायचं आहे, काहीतरी बिझनेस करायचा आहे, काहीतरी पैसे कमवायचे आहे. मूळ हेतू त्याचा हा होता की आज आपण ज्या स्टेजमध्ये आहोत, आज आपण ज्या वळणावर उभे आहोत, त्या ठिकाणी घरात पैसा मागणं हे आता कुठंतरी बरं वाटत नाही, म्हणून कुठंतरी आपलं काहीतरी इन्कम सोर्स असला पाहिजे असं तो मला बोलला. आता तो बोलल्याच्या नंतर मी सवयीप्रमाणे त्याला म्हटलं की मग बजेट काय आहे आपला, आपण काय करू शकतो. त्याच्यानंतर त्यानं मला चांगलं असं उत्तर दिलं की बजेट जर असता तर मग मी तुला या विषयावर डिस्कस केलंच नसतं. नैराश्याने भरलेला आणि निगेटिव्ह थिंकिंग भरपूर अशा मनामध्ये घेऊन तो माझ्यासोबत बोलत होता. बोलत असताना मी त्याला सांगितलं की कुठलाही बिझनेस जर करायचा म्हटलं तर सुरुवातीला 4-6 महिने तर आपल्याला तो बिझनेस स्टँड करण्यासाठीच वेळ द्यावा लागणार आहे, पण करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग मी सहज त्याला एक उदाहरण दिलं. माणसाच्या मनामध्ये पैसा कमवण्याची फक्त जिद्द लागते आणि माणसाची ती इच्छाशक्ती असली पाहिजे. तर हे ऐकल्यानंतर तो मला बोलला की आता आपल्याकडे भांडवल नाही, पैसा नाही, काही नाही, काही नाही, आपण कसं करणार. मग मी एक त्याला उदाहरण दिलं आणि तेच उदाहरण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मी त्याला स्पष्ट सांगितलं, एक काम कर, एक काम करायचं, सकाळी उठायचं, एखादा ॲक्वाचं पाणी विकणारा ॲक्वा सेंटर असते त्याला भेटायचं आणि त्याला भेटून त्याला सांगायचं की बा मी तुमच्याकडून 10 कॅना पाण्याच्या विकत घेतो आणि त्याच्याकडून त्या 10 कॅना पाण्याच्या विकत घ्यायच्या. तुमच्याकडे 1 रुपयाचं भांडवल नाही, तुमच्याकडे कोणताच अनुभव नाही आणि तुम्हाला पैसे कमवायचे आहेत.
त्या परिस्थितीत मी त्याला असं सांगितलं की तू एखाद्या ॲक्वाच्या सेंटरवर जा, तिथून 10 कॅना पाण्याच्या घे आणि 10 कॅना घेऊन तू एखाद्या चौकामध्ये त्या 10 कॅना फक्त तिथं ठेवून दे आणि बाजूला 2 रिकाम्या वेस्टेड म्हणजे ज्या वापरलेल्या बिसलऱ्या आहेत रिकाम्या, त्या 2 बिसलऱ्या त्या कॅनीवरती ठेवून दे आणि त्या ठेवून दिल्याच्या नंतर तिथं फक्त एक छोटंसं बोर्ड लाव की ज्याच्यावर लिही किंवा 5 रुपये बॉटल प्रमाणे पाणी मिळेल असं लिहून तू ते एक छोटंसं बोर्ड किंवा एक छोटीशी पाटी तिथं लाव आणि त्या कॅनीजवळ ठेवून दे आणि त्या 2 बॉटल तिथं ठेवून त्या 10 कॅना तिथं ठेवून तू बाजूला तुझी मोटरसायकल उभी करून त्याच्यावर निवांत बसून राहा. पाणी पिण्यासाठी येणारा माणूस 5 रुपये देऊन ते पाणी पिणार आहे. आता एका कॅनीमध्ये 20 लिटर पाणी येते, कॅन भेटते 20 रुपयाची, त्यात 20 लिटर पाणी भेटते. 5 रुपयाची जर एक बॉटल विकली तर 100 रुपयाचे त्याची एक कॅन जाते. म्हणजे जर आपण हिशोब केला तर 10 कॅनीचं त्याचं कॅल्क्युलेशन किती जाते, म्हणजे 1000 रुपये तो त्या 10 कॅनीवर कमवू शकते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मग आता हे 1000 रुपये त्याला कमवायसाठी त्याने इन्व्हेस्ट किती केले, तर त्यानं 1 रुपयाचं इन्व्हेस्टमेंट केलं नाही. सकाळी जाऊन कॅना घेतला, संध्याकाळी त्या कॅनवाल्याला पैसे द्यायचे होते, दिवसभर त्यानं पैसे कमावले, संध्याकाळी कॅनवाल्याला त्याचे पैसे मोजून दिले, बाकीचे पैसे खिशात टाकले, घरी गेला. दुसऱ्या दिवशी परत आला, 10 कॅनीच्या जागी त्याला 20 कॅना लागल्या, 20च्या जागी तो 30 कॅनीवर गेला. असं करत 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 त्याच्याकडे पैसा जमा झाला आणि मग त्यानं कुठंतरी स्वतःचा एक ॲक्वा सेंटर टाकून स्वतःचा एक बिझनेस स्टार्टअप केला. मुद्दा एवढाच आहे की सुरुवात करण्याची तुमची इच्छा असली पाहिजे. तुमची इच्छाशक्ती जर असली तर तुम्ही 1 रुपया नसताना सुद्धा बिझनेस करू शकता. कारण ज्या व्यक्तीला आज 20 रुपयाची पाण्याची बॉटल घेऊन प्यायची वेळ आहे त्या व्यक्तीला 5 रुपयात जर तेच पाणी भेटत असेल तर तो 5 रुपयाचं पाणी तुमच्याजवळून नक्कीच विकत घेऊन पिईल. पाण्याचा धर्म आहे, पाणी हे मोफतही दिलं पाहिजे, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण ज्या ठिकाणी लोक 20 रुपयाची बॉटल विकत घेऊ शकतात त्या ठिकाणी जर आपण ते 15 रुपये त्यांना सूट देऊन 5 रुपयात विकलं तर तिथं पुण्यही घडणार आहे आणि तुम्हाला 2 पैशाचा रोजगारही मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून असं वाटत असेल की बा असं होऊ शकते तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघू शकता. कारण कोणताही बिझनेस असो तो जर करायचा असेल तर तुम्हाला कुठेतरी तुमची इच्छाशक्ती असली पाहिजे. असं ऐकलं जातं, मराठीत म्हण आहे आणि बोलणाऱ्याचे दगड पण विकल्या जातात, त्याच पद्धतीनं बिझनेसची लँग्वेज आहे. तुम्ही जर बिझनेस करायचं ठरवलं तर तुम्ही कशाही पद्धतीनं बिझनेस करू शकता, कुठलाही बिझनेस करू शकता. मग असे भरपूर असे व्यवसाय आहेत, घरगुती व्यवसाय आहेत, ज्या माध्यमातून आपण आज रोजगार निर्माण करू शकतो आणि कुठंतरी आपण आपला दैनंदिन खर्च भागवू शकतो. पण या सगळ्याचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपली इच्छाशक्ती असली पाहिजे आणि आपण ते इच्छाशक्तीला वाव देऊन फक्त विचाराला विचारापुरतं मर्यादित न ठेवता त्याच्यावर अंमलबजावणी करून प्रत्यक्षात ते स्टार्ट केलं पाहिजे, तर नक्कीच आपण पैसासुद्धा कमवू शकतो. असे बरेच उदाहरणं आहेत. अशा सगळ्या विषयाला सगळ्या तरुण पिढीच्या माध्यमातून पॉझिटिव्ह घेऊन विचार करण्याची वेळ आहे आणि नक्कीच तुम्ही विचार करून या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे उदाहरण सांगितलं तसं तुम्ही काहीतरी इच्छाशक्ती निर्माण करून स्वतःच्या व्यवसायाकडे जायला पाहिजे, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद.